मी पुढच सांगायला आहे की मी हार मांडणारा मानून नाही पेक्षा सगळ्यात महत्वाचं लाभकारक ठरणार नाही अनुभव आपल्याला कारण नाही तुम्हाला अनुभव येत आहे मी पुढचं तुम्हाला सांगायला हवे की मी हार मांडणारा मानून नाही आता राजकारण केलेलं आहे म्हणजे आम्ही शून्य केले बाळासाहेब देखील कोण होत आपल्याकडला बोल एक माणूस श्रीराम मोदी इलेक्शन तर तिथं आपण एक कुठल्या लोकांनी आपल्याला उचलून धरले कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले एकत्र राहिले आता कार्यकर्ते जर आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारण थकलेले त्यामुळे मीच बाहेर पडणार आहे आता आपण काही ना काही कारण केली फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यातून बस आणि मी अशाच बैठकात सगळ्या पालघण तालुक्यात कुठलेही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून ते तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा आम्ही ते दूर सुरू आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं आमचं डीप चुकलं असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ती नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाही कारण रानबोला का आपल्याला कारण नाही तुम्हाला रानभोळ येत आहे काही लोक आमच्या हातनं सोडून गेले तिथं आमच्याकडे पाच मिनिटात आजच्या काही माणसं तीन मिनिटात तिथं आढळून पाहतात परिस्थिती आहे काय झाले की सगळ्यात सोप्या रिक्षे सगळं बाबत दिले की त्याची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला मला म्हणलं तरी धन्य उशीर राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही माझ्या फिड्यात पिढ्या माझ्या जे घडलेले की संधी मिळाली तर जनतेला की तर हा शब्द माहीतमधे कमी असते माहीला माझ्या यांनी तुम्हाला मताचे हक्क दिले असतील नसतील त्यांनी तुमच्याकडे जनता म्हणून बघलेलं ती राजा आहे जनता आहे तर मी राजा आहे की नाही जाता म्हणतोय जन्मी राजा असेल ना नसेल तर तुझी संस्कृती मानवी राजांनी रचली जो मंत्र तिने आम्हाला दिला की तुम्ही पैठण नाही कि मा जन्माला देणार तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी माझं टाकावस करत ह्या निवडणुकीच्या प्र, प्र, प्रयुक्त आहे चढून पिढीला थोडंसं वाटतं की बाबा आपल्या द्यायला पाहिजे जा, त्यामुळे हे द्यायला पाहिजे ते द्यायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही मीडियावर मी तर खोशित होतो बघतो सगळं मी वाईट एवढ्या वाटत की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही त्यांनी ते केलं नाही त्यांनी फरण केलं नाही त्यांनी हे केलं नाही अहो जे जे ते म्हणतात की मी केलं म्हणजे त्यांनी केलं कदा नव्वद टक्के पाया मीच घातलेला आहे